सांगलीत मराठा समाजाकडून राज्य सरकारचा निषेध, मराठा आरक्षण अध्यादेशाची केली होळी. मागील 6 महिन्यांपासून मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षणासाठी लढा सुरू आहे. या संदर्भात मंगळवारी राज्य शासनाने विशेष अधिवेशन बोलावून कोर्टात न टिकणारे अध्यादेश काढून समाजाची फसवणूक केल्याचा आरोप सांगलीत मराठा समाजाच्या वतीने अध्यादेशाची होळी करण्यात आली. SANGLI शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांसमोर आंदोलकांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी आंदोलन सुरू असताना मंगळवारी राज्य शासनाने विशेष अधिवेशन बोलावले. या सरकारच्या वतीनं सगळे सोयऱ्याचा वटहुकूम न काढता स्वतंत्रपणे शिक्षण आणि नोकरीत मराठा समाजाला 10% आरक्षण अध्यादेश काढले. हे अध्यादेश कोर्टात न टिकणारे आहे. शासनाने परत एकदा मराठा समाजाची फसवणूक केली असा आरोप आंदोलकांनी केला आहे. सांगलीतील मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर राज्य शासनाने मंगळवारी काढलेल्या अध्यादेशाची होळी करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. तसेच यापुढील आंदोलन हे आणखीन तीव्र होईल असा इशारासुद्धा दिला आहे.
आज मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण SANGLI जिल्हा मराठा आरक्षणासाठी आज आम्ही आजच्या सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे मराठा समाजाला, तर त्याचा जाहीर निषेध आज आम्ही होळी करून, GRची होळी करून केलेला आहे. कारण गेल्या 2 वेळा मराठ्यांना आरक्षण दिलं, परंतु न्यायालय टिकलं नसल्यामुळं आजही तीच परिस्थिती आज परत आणखीन एकदा ह्या सरकारनं काही OBC पुढाऱ्यांच्या म्हणण्याला मान देऊन म्हणा किंवा त्यांच्या पुढे झुकले म्हणा, काही हरकत नाही. तर त्यामुळं आम्ही सर्व जे राजकीय पुढारी ज्या ह्या आरक्षणाला विधेयकाला पाठिंबा दिलेला आहे त्या सर्व आमदारांचा, मंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. मराठ्यांना जे आज घोषणा झालेली आहे ते 50% आत आमची मागणी असताना OBCमधून, तर आज परत एकदा ओपनमधनं म्हणजे मराठाला ओपनमधूनच किंवा 50%च्या वरच आरक्षण दिल्यामुळं ते कोर्टात 100% टिकणार नाही आहे. त्यामुळं फक्त हे इलेक्शन पुढं तोंडावर आलेलं आहे, त्या इलेक्शनसाठी ह्या सध्याच्या सरकारनं ही घोषणा केलेली आहे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. नाही, ते आता उद्या आम्हाला कळेल, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आदेशाप्रमाणे आम्ही आंदोलन चालू ठेवणार इथून पुढं. कारण मनोज जरांगे पाटील आत्ता उपोषणाला बसलेलेच आहेत, पण त्यांचा आणखीन पुढचा काय स्टँड आहे ते आज उद्याच्या बैठकीत आम्हाला समजेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.